मित्रांनो, तर आमची मम्मी आणि दीदी करते स्वयंपाक, मम्मी करती.
आज कुठं दिवस उगवला काय माहिती, देवाला माहिती,
छोटे ब्लॉगर आलेले आहेत आमचे.
परमेश्वराला माहिती.
आमची दीदी एकंदरीत बघा तरी कशी आले इकडे भाकरी आणि एकंदरीत भाजीला बघा कशी तरी आले मित्रांनो.
हा? देवा विठ्ठला परमेश्वरा पांडुरंगा भगवंता
कशी कशी.
आमच्यात सगळे काम करते.
नामदेवा.
हा.
आम्ही करतोय लसणाची चटणी, त्याला ही जिरी पावडर केली बघ, दिसते का?
हे काय?
परत ही मिरची पावडर दिसते का? तिकडं लसूण आहे का?
बाकी इथून चालतं भरायला आणि त्यानंतर ते मिक्सरमध्ये खोटायचं.
हम्म हम्म. काय म्हणतो बाकीचं? भूक लागली का बापू? किती वाजले ते? 9:15 वाजले तर तशी मैत्रिणी ना.
संध्याकाळ तुम्हाला बघा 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 मित्रांनो, जरा फार कॅमेरा हलतो. चलो बाय बाय सगळ्यांना.
प्रतीक्षा, ओ प्रतीक्षा, ए तेल लावलंय तिने.
अगं मी ते लावलंय, कसं दाखवते मला.
चला, जगातला सगळ्यात सुखी प्राणी नंबर 1. 9:30 वाजल्यात, मस्तपैकी TV लावलेली असते, त्याला माहिती पुढे जाऊन त्याला सगळं करायचंय. आणि प्राणी नंबर 2 कुठंतरी हिंडा गेला असेल वस्तीवर, म्हणजे काळ्या कुठं काय माहिती का, तो बेडवरती आहे नाही, बाहुल्यानं आराम करतात इथं, काळं मांजर इकडं आराम करते.
10:30 वाजलेत आणि इथे आमचं लाडू बांधून सगळं झालेलं आहे. पॅकिंग करायचं चाललंय. मसाल्याचं तर तुम्ही गोण्याच आणता, त्यामुळे आम्ही तुम्हाला आता काहीच म्हणणार नाही.
आता काय करतो
तुमचं तुम्ही गोण्याच आणा.
नाही का? गोण्याचा सकाळची तयारी चालली मैत्रिणींनो, ही झालं, 3च पदर राहिलं त्याचं, लय नाही, 7-8च ऑर्डर येते.
उद्या सकाळची तयारी चालली.
ही काय होतंय उद्या आहे, उद्या मला नाही, मला ही लेकी पैसे गेलं का नाही बरोबर जातं सगळं.
उद्या
दिदी पैसे दिले का नाही मला कुरिअरला जावं लागा नाही, मग माझा वेळ वाचतोय तेवढा 2 तास, आणि मग माझं तेवढंच काम होतंय. म्हणून मग आता जेवण करायचंय.
लास्टचं काम चाललंय. आणि
10:30 वाजलेत आणि तुम्हाला माहीत नसेल मनीषा ताई तर मी सांगते.
चालेल झालं तरी मसाला भरायचा राहिला या तो परत.
ती एवढी सगळी तयारी कशाची चालली तुम्हाला सांगू का?
हा
उद्या संध्याकाळी गारठत न जाण्याची तयारी आज संध्याकाळी चालू आहे. कारण की उद्या सकाळी जर हे पार्सल नाहीत गेले तर उद्या संध्याकाळी ह्यांना गारठत जावं लागणार आहे.
हा
मग ह्या म्हणल्या तिथं गारठत जाण्यापेक्षा इथं संध्याकाळच्या 12 वाजल्या तरी आपण मसाला भरून पॅकिंग करून ठेवू, नाही तर ही आई नसती बोंबलन. आणि सकाळी मला
सकाळी तर मग लय वरडती मला.
अहो जायच्या टायमिंगला ये ना, मग दीदी 2-3 पॅकिंग होते तेवढे न्यायचे होते, काय करायचं गं? अशी करून हे लाडू काय खायला ठेवलेत काय?
दोन राहिले तिथं बॉक्स मध्ये बसत बी नाही तर काय होत बी नाही, तर मग काय करू?
चला थोडा अभ्यास राहिला ती करते आणि झोपती.
झालं हो का आता?
पप्पा आणखी नाहीत आले,
पप्पा वय कवा येतात? फोन करून पप्पांना.
लावते की आता. चला बाय बाय.
तीन ऑर्डर राहिले पॅक करायच्या. लाडू संपलं, दोनच राहिले आता उद्याच्या.
हे बॉक्समधले पॅकिंग आहेत ना, त्या लाडूचे आहेत ना?
हा लाडूचे आहेत सगळ्या. तरी अजून राहिलेत की ऑर्डरी आज आलेल्या राहिल्यात आहेत, पण आता आज आलेले सोमवारी.
हां हां
आज आलेल्या ऑर्डरी मैत्रिणींनो सोमवारी टाकायच्या.
हां, आज शुक्रवार आहे, आज शुक्रवारी संध्याकाळी व्हिडिओ काढते. उद्या शनिवार कुरिअर चालू असतं आणि परवा दिवशी बंद असतं, त्यामुळे मग उद्याच्या ऑर्डरी सोमवारी जातील.
ह्या उद्याच्या ऑर्डर आहेत. आज जेवढे पॅकिंग करा ना, आता ज्या आल्यात ना
हां हां, नवीन येतील ना उद्या, त्या सोमवारी जातील.
त्या सोमवारी. आणि सकाळी ज्या होत्या त्या सकाळी कुरिअर पोस्टातलं सकाळी सकाळी.
आता आज ते उद्या जाणार आणि उद्याच्या सोमवारी जाणार. चला बाय बाय.
Bye bye. झालं माझं सगळं काम. 11वरती काठा गेला मैत्रिणींनो. सकाळचं उठल्यापासून जे चालू होतं ना, संध्याकाळी झोपच तर बंद नसतं, तरी पण माझा चेहरा फ्रेशच असतो. हे बघू शकता हात वगैरे सगळे. असं काम करावं लागतं. काम केलं की पैसे येतात, पैसे आले की सगळे स्वप्न पूर्ण होते ते. असं त्या सगळ्यांना शिवरात्री. बाई या जेवण करायला की मटकी केली आहे, ती खाते आता आणि झोपते निवांत.
क्रीम लावली आणि ही औषध पण पेले. आज फोडलं, आज मुहूर्त लागला त्याला फोडायला. आता बघू आपण <laughs> किती त्याला फरक पडतोय. कारण का ही काय झालं होतं मैत्रिणीनं फोडायला मला म्हणजे ड्रायवरमध्ये होतं पण मला सवडच होत नव्हते. 4-5 दिवस झाला आणलं आहे, पण आज ताईसाहेबांची एक ऑर्डर टाकली आणि त्याच्याबरोबर मग हे माझं फोडले बाटले. आणि ही बघा ही टूप ही सगळी संपली आहे. दुसरं काय नाही लावत मी झोपताना, तीच लावते. ही बघा हिथं जास्त ठेवली थोडीशी, हिथं जिथं वांग लागलेलं आहे ना तिथं थोडं जास्त ठेवायचं. आता हिथलं सगळं गेलं, आता ही थोडं राहिले आणि इकडं थोडं राहिले, बघू शकतो दिसतंय का? बऱ्याच ताई साहेब घेतात इथं, बऱ्याच ताई साहेबांना फरक पण पडला आहे. मला म्हणतात अगं अक्का फरक पडायला लागला आहे. काय काय ताई साहेब ते हे ब्लड प्युरिफायचं आहे ना, हो का, हे संपायच्या आधी 4-5 दिवस ऑर्डर टाकतात. <laughs> ते म्हणते त्या परत संपल्यावरती मग खंड पडतो ना मध्येच म्हणून. तर असं नाही. शुभरात्री सगळ्यांना, बाय. हा उठला नाही तुम्ही झोपीतनं?
दरवाजा उघडला ना.
आला. हा गुड मॉर्निंग सगळ्यांना. कल शुभ सकाळ.
गाडी.
कुठे गाडी कुठे? शुभ सकाळ म्हण सगळ्यांना. जा तिकडे जायचं, जा जा.
गोल.
आ कुठे गोला?
गोल.
कुठे कुठे रे?
गोल.
चला गुड मॉर्निंग सगळ्यांना. देवपूजा करायची अजून.